नमस्कार, मी विशाल शेळके, शौर्य वार्तामधनं. प्रभाग क्रमांक पंचवीस मधनं रावसाहेब डोंगरे यावेळेस तुम्ही उभे राहताय, निवडणुकीला सामोरे जाताय, तर काय सांगाल तुम्ही याबद्दल?
नमस्कार, माझं नाव रावसाहेब डोंगरे, प्रभाग क्रमांक पंचवीसमधून मी ए सी प्रभागातून इच्छुक आहे. काल आमच्या मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी आम्ही जाऊन मुलाखती दिल्या बी जे पीच्या कार्यालयामध्ये जाऊन, तर बरेचसे इच्छुक मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. पण मला माहीत आहे की इथले प्रश्न काय आहेत, कारण त्या वातावरणात मी राहतोय, कारण तिथली परिस्थितीशी मी खेळलेलो आहे, त्या मातीशी मला गंध आहे. मग ते कॉलनीतले असतील, सोसायटी असतील, प्रभागातले अनेक प्रश्न आहेत. सगळ्यात प्रमुख जो प्रश्न आहे, जो I T पार्ककडे जाणारा जो रस्ता आहे, म्हणजे मुंबई जो पुणे महामार्ग आहे त्याच्या खालून जो बायपास अंडरग्राऊंड होतो, त्याच्यामुळं अनेक लोक ट्रॅफिकला कंटाळलेत. असं वाटतं की ते कामाला जायलाच नको, पण नाही जाऊन भागणार आहे का? मग कामाला तर गेलंच पाहिजे. साधी टू व्हीलर जरी काढली तर तासून तास त्या ट्रॅफिकमध्ये थांबावं लागतं. मग कुठं माहिती आहे का आहे की वाकड ब्रिज आहे, भूमकर ब्रिज आहे, तिकडे तातवड्याचा ब्रिज आहे, पुनवळ्यातला प्लस रावेत रावेतकडे जाणार जोडणारा जो रस्ता आहे, याच्या खालून जो अंडरपास आहे सर, अक्षरशः जो मेटा कुठे येतो, अशा जर एखाद्या माणसाचा जर आजारी पडला, अँब्युलन्स झाली तासोन तास, याच्यावर मला प्रामुख्याने काम करायचंय. दुसरा महत्वाचा मुद्दा कोणता की रस्त्याचा आहे. रस्ते जर पाहिले ना, पावसाळ्यात जर पाहिले ना, तर अक्षरशः नाल्याचं स्वरूप येते. ट्रॅम लाईनचा प्रश्न आहे, ड्रेन लाईनचा प्रश्न आहे, नागरिक सुविधाचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत की जे मला पाठीमागच्या लोकांनी केले नाहीत, निवडून येतात आणि पाच वर्षानंतर न्यू इलेक्शनला गेला सुस्त. मग त्या मातेशी तुम्ही नाही का? तुम्हाला निवडणूक आले की जो मतदार दिसतो का? मग एवढ्या दिवस पाच वर्षात दिलेत कुठं? तर मी यांच्यातला आहे, तर मला प्रश्नाची जाणीव आहे, माझे बांधवच आहेत, म्हणजे जे कोणी असतील मी त्यांच्यातला एक आहे, म्हणून मला लढायचे.
तर महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही भाजपमधून एस सी उमेदवार आहात, तर या ठिकाणी पक्षाने तुम्हाला जर संधी नाही दिली, इतर कोणाला जर संधी दिली तर तुम्ही प्रामाणिकपणे काम करताल का इतर पक्षाचा रस्ता धरणार?
शंभर टक्के पक्ष जो निर्णय देणार आहे त्याला मी हंड्रेड पर्सेंट अनुमोदन देतोय आणि त्याचं शंभर टक्के पक्षाच्या उमेदवाराचंच मी काम करणार आहे. तसे आम्हाला स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगतापनं शिकवण दिलेली आहे. भाऊंच्या विचारानं प्रेरित होऊन मी पक्षात प्रवेश केला. ताईचंही काम ओपन काम केलं, लक्ष्मणभाऊ आमदार साहेबांचंही ओपन काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, कुणाला न घामता काम केलं, एखाद्या दबावला न स्थानिक उमेदवार असताना पण ओपनमध्ये काम करणारा पहिला व्यक्ती मी आहे. का जर त्याला कर नाही तर डर नाही साहेब, आणि हाचा निर्णय नक्कीच पक्षश्रेष्ठ घेतील असं मला वाटतं.
डी पी आर जो आला होता, डी पी आर तो मोठा गोड बंगाल करून तुमच्या घरावरून डी पी आर घालण्यात आलेला होता, असा तुमचा काही दिवसापूर्वी आरोप होता.
त्याकडे कसं बघता आणि तुम्ही निवडून आले त्याच्याबद्दल काही?
सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस प्रारूप आराखडा या महानगर पालिकेनं आणि स पी एम आर डी यांच्या संयुक्त विद्यमानानं ज्यावेळेस हा प्रारूप आराखडा दाखल झाला तर आम्हाला या गोष्टीवर विश्वासच बसला नाही की चहू बाजूनं रस्त्याचं जाळं असताना त्यांनी आमच्याच कॉलनीतून रस्ता का टाकला का? तर इथल्या जागेला सोन्याचे भाव आलेत, इथल्या जागेचा टी डी आर करायचा, तो बिल्डरच्या घशात घालायचा आणि इथल्या जो गोर गरीब जे पोट भरायला जनता आलेली ज्यांचा खोपा विस्कटायचा, रस्ता टाकायचा, आधी रस्त्यातली माणसं खाली करायचे, रस्ता खाली झाला की घरे मोकळे होतात, मग आमचे घरं यांना चालत नाहीत, आमचे अनलिगल मतभर यांना चालतात, पण घरं चालत नाहीत का? सगळ्यात महत्त्वाचा हा डीपी कसा रद्द होईल याच्याकडे माझं प्रमुख उद्दिष्ट असेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे साहेब सांगायचं म्हणजे काय, जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत किंवा आमच्या घराचा प्रश्न आहे हा जटिल प्रश्न आहे, यांना प्रॉपर्टी कार्ड भेटलं पाहिजे. आम्ही काय केलं की आमच्या आजोबा पंजोबा ज्यावेळेस एकोणीसशे बहात्तरला पुण्यात दुष्काळ पडला म्हणून आलं तर दिसत जसं पोट भरायचं होतं साहेब, कारण छोटे छोटे घरं बांधले, उदरनिर्वाह चालला आणि ते घरं बांधून ह्या पालिकेने आम्हाला सोयी बरोबर दिल्या, खरेदी खत झाले, डॉक्युमेंट झालं, सगळं झालं, सगळं करून घेतलं आणि अचानक झोपेत दगड टाकला. मग याला जिम्मेदार कोण? याला जर वाचा फोडायची असेल तर प्रश्नाचा जाऊन मला वाचा फोडावं लागणार आहे. इथल्या स्थानिक लोकांकडे गेलो मी, पण आजपर्यंत साधं कोणी आमच्या हरकतीचा दखल पण घेतली नाही, म्हणून मला लढायचं, बाकी काय नाही. मग सोसायटीचा कन्व्हिनियंटचा प्रश्न आहे, इथं टँकर माफियाचा प्रश्न आहे, इथलं मनमानीचा प्रश्न आहे, इथं जर एखाद्याला सांगितलं तो सिक्युरिटी माझीच घे, माझ्याकडूनच बांधकाम कर, असे जे बोटकामाला चालले आहेत याच्यावर कुठेतरी अंकुश बसला पाहिजे. म्हणून मला खऱ्या अर्थानं पालिकेत जायचंय.
लक्ष्मण भाऊसाठी तुम्ही एक कविता सादर केली होती, काय
आता पुन्हा एकदा माझे अक्षरशः डोळे भरून येतात आणि मी भाऊंचा कार्याचा उजाळा केला होता आणि त्या कार्यात बोललो होतो, भाऊ आपल्यात नाहीत पण भाऊची प्रतिमा प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये रुजून बसलेली आहे. बोललो होतो, त्या फोटो तर पाहू नका, त्या विकासात पाय, अजून भाऊ जिवंत आहे, अजून भाऊ जिवंत आहे. त्या भक्ती शक्तीचं शिल्प बसवलं होतं भाऊनं आणि त्या भाऊनं पूर्णपणे खाटाटोप करून छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज भक्ती शिल्प बसवले ना, त्याला शंभर टक्के योगदान असेल ना तर स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगतापांचं आहे, हे कोणी विसरता कामा नये. जेवढी डेव्हलपमेंट झाली ना साहेब पालिकेची, सगळा आराखडा म्हणजे मेट्रो असेल, विकास असेल, गार्डन असेल, रस्ते, पाणी, खरंच स्मार्ट सिटीला जर योगदान द्यायचं असेल ना तर ह्याचं सगळं श्रेय स्वर्गीय लक्ष्मण भाऊला जातं, दुसरं असूच शकत नाही. सर्वसामान्य माणसाच्या पाठीवर हात ठेवणारे ते भाऊच होते. भाऊ नसले तर प्रत्येक माणसाच्या डोळ्यात मला भाऊ दिसतेत. भाऊ सारखे खरंच नेतृत्व जन्माला यावं हीच मी ईश्वराला प्रार्थना करेन. भाऊ परतून तुम्ही या, परतून तुम्ही या, परतून तुम्ही या, एवढंच मी नक्की सांगन, एवढंच मी सांगन.
प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये नागरिकांना आव्हान काय असेल?
कुणाच्या मताला, कुणाच्या दारूच्या बाटलीला, कुणाच्या अभिलाषाला बळी न पडता लोकशाहीनं जो तुम्हाला मूलभूत अधिकार दिलेला आहे मताचा, तो बिनधास्तपणे तुम्ही बजवा. मग कोणी तुम्हाला आमिष देईल, दारूचं देईल, बाटलीचं देईल, गाडीचं देईल, कशाचंही आमिष देईल, पण तुमच्या मताला खूप मोठी किंमत आहे. तर योग्य त्या उमेदवारासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतानं जो पक्ष निर्णय देईल, जो उमेदवार देईल, ते चारही उमेदवाराचं निवडून आणायची जबाबदारी प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे. मग तो कार्यकर्ता असेल, बूथ कमिटी असेल, शक्ती प्रमुख असेल, सगळे लोक आपला पॅनल कशा पद्धतीने येईल याच्याकडे लक्ष गेलं पाहिजे. ही माझी प्रमुख भूमिका असणार आहे. इव्हन मी ही लढाई अस्तित्वाची, ही लढाई सर्वसामान्य माणसाच्या हक्काची. आमच्या प्रभागात पाठीमागचं इलेक्शन झालं, लोक निवडून पण आले, पण फिरकलेच नाही हो, फिरकलेच नाही. ज्यावेळेस पावसाळा चालू होतो ना साहेब, ट्रामलामचं पाणी स्वतःच्या माझ्या घरात यावं, पालिका प्रशासनाला फोन केले, आलो आलो म्हणतात, कोणी येतच नाही. त्यावेळेस काय करायचं? म्हणून म्हणतो जनतेला, भावांनो, जर तुमच्या हक्काचा माणूस पाहिजे असेल त्याला धरून काम करता आलं पाहिजे. मग पालिका असो, प्रशासन असो, शाळाचा प्रश्न असो, कुठलाही प्रश्न असो, तुमच्या हक्काचा म्हणून माझ्या हाताला धरा, ते काम करून घ्या भावांनो. म्हणूनच म्हणतो मला निवडून द्या. धन्यवाद.
मी तुमच्यासोबत विशाल शेळके.